हलकर्णीत बिरदेव जन्मोत्सव सोहळा भक्तिभावात साजरा. पारंपरिक पाळणा, महाप्रसाद आणि ओव्यांच्या स्पर्धांनी वातावरण भारावलं. ओम सिद्धेश्वर आणि श्री बिरलिंगेश्वर गायन संघात रंगतदार सामना.
गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील बिरदेव मंदिरात पारंपरिक श्रद्धा आणि भक्तिभावाच्या वातावरणात बिरदेव जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावातीलच नव्हे तर कर्नाटकातीलही हजारो भाविकांनी यावेळी उपस्थित राहून आपल्या भक्तीची साक्ष दिली. उत्साहाच्या पहिल्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिर परिसरात सकाळपासूनच भाविकांची वर्दळ सुरू होती. संध्याकाळनंतर रंगत आणणारा क्षण म्हणजे धनगरी ओव्यांची स्पर्धा. यावेळी ओम सिद्धेश्वर गायन संघ घुणकी, श्री बिरलिंगेश्वर ढोलीन गायन संघ शिरखणहळी यांच्यात पारंपरिक आणि रसिकांना मंत्रमुग्ध करणारा गायन स्पर्धेचा सामना झाला. दोन्ही संघांनी दर्जेदार ओव्या सादर करत श्रोत्यांच्या मनात स्थान मिळवलं. या दोन्ही संघांचा सत्कार डॉक्टर गंगाधर वसकोटी यांच्या हस्ते करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी पारंपरिक पाळणा कार्यक्रम पार पडला. यावेळी महिलांनी पारंपरिक गीतांनी वातावरण भक्तिरसात रंगवले. या संपूर्ण उत्सवामध्ये बिरदेव मंदिराचे सर्व पदाधिकारी, हलकर्णी ग्रामस्थ, कर्नाटकातील धनगर समाज बांधव, महिला वर्ग व बाळगोपाळ मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामीण संस्कृतीचा झगमगता आविष्कार, सामाजिक एकोपा आणि श्रद्धेचे दर्शन या सोहळ्यात घडले. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर समितीचे पदाधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थांनी मेहनत घेतली. हलकर्णीत वर्षानुवर्षाची परंपरा जपणारा बिरदेव जन्मोत्सव यंदाही भक्तिमय वातावरणात साजरा होत ग्रामीण भावविश्वात एक नवे रंग भरून गेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.